छत्तीस सेकंद. पाच सेकंद उरलेत. दहा शब्द लिहिलेत. अवधूतने किती शब्द लिहिले?
नऊ.
नऊ. पण उत्कर्षने लिहित असताना स्पेलिंग चुकीचं लिहिलंय. बी I R D पाहिजे, बी लिहिले. एम ए एम लिहिले, एम ए एन पाहिजे. त्यामुळे हे दोन शब्द चुकीचे आहेत. ह्याचे किती झाले? आठ. ह्याचे बघूया. स्पेलिंग सगळ्या शब्दांचे बरोबर आहेत. ह्याचे किती शब्द आहेत?
नऊ.
विनर कोण होईल मग?
अवधूत.
अवधूत. विनर कोण?
अवधूत.
अवधूत. ओके.